सर्वांना. आता मी संध्याकाळचं व्हिडिओ बनवते. काय बनवते संध्याकाळचे व्हिडिओ का बनवते ते तुम्हाला सांगते. तर आज लई माझं म्हणजे लई जीव आज कसं मी एकच दिवस सुट्टी घ्यावं म्हणून कपडे हे धुवायचं काढलं, ते मोठे कपडे हे धुवायचं म्हणून आज सुद्धा त्या माणसानं मला साथ दिलेला नाही. आज मी भांडे डबे पण धुवायचं काढले एकाच दिवसात. दोन सुट्ट्या कशाला घ्यायची कामावर म्हणून एका सुट्टीतच करून टाकावं का म्हणून समजा पूर्ण काम काढले मी. कपडे पण धुवले, तेवढे धुवून वरी वाळ पाऊस आला आणि समदे भिजून गेले. आता सध्या कपडे मी तसंच बा बांधून ठेवले गटुडं. आता उद्या ऊन पडतंय का नाही काय माहिती, ऊन पडल्यावर घालीन. कसलंच साथ नव्हतं. मी खालच्या रूममध्ये होते, एकदम अचानक पाऊस आला, काढायला पण कसलीच साथ नव्हती. पिऊन ते तरात झोपलेले होते. कसं करायचं, एकल्यानं गाडा चलतंय का संसाराचं? त्याला आता थोडं पण कळा थोडं तर कळायला पाहिजे होतं. आज आज काम काढणार आहे हिनं, मी तकलीफ द्यायचं नाही. ते काम करताना सुद्धा मला इतकं तकलीफ देत होतं त्याला, झालं का झालं का, इतकं डोकं फिराल. तर काल रात्री तर दिलंच भरपूर तकलीफ. पण आता कसं उद्याचं एकच दिवस राहिलं म्हणून पुन्हा कसं नवरात्र चालू होतंय, मग परत आताच आजच केलेलं बरं आहे साफसफाई म्हणून आजच मी पूर्ण एकाच दिवसात काम काढले. पण त्याला काय कळाल्या कळतंच नाही आणि कळालंच नाही कधी. त्यानं म्हटलं नाही माझ्याजवळ राहून काय फायदा तुम्ही मला सांगा. मी गाढवच म्हणते, तुम्हाला वाटत असेल गाढव कशी का म्हणाल्या, खरंच मी वैतागले, खरंच खरंच मी वैतागले. कर्तव्य करून कर्तव्याच्या पलीकड झाले म्हणून मी गाढव म्हणते. मूर्ख माणसाला गाढव गाढवाला काय म्हणावं, गाढव म्हणा तर. आज कसलं काम होतं, किती पळापळी झाली माझी, कसलंच आज मोबाईल हातात घेतलेला नाही, दमून गेलं जीव माझं. पण त्याला कसं त्याला काहीच कळत नाही, त्याला त्याला सुख दुःख तर ते कळतच नाही. त्याला येऊन जाऊन उठलं का सुटलं प्यायचं जा निघून, उठलं का सुटलं प्यार निघून जायचं. आज त्या गाढवाला खरंच सोडून निघून जावं, गाढवाशिवाय काहीच इलाज नाही. त्या माणसाला उठल्या का सुटल्या पिण्याचं आहे उगाच त्याचं बघून त्याला आज सुधरेल उद्या सुधरेल, त्यांना आयुष्यात कधीच सुधारणार नाही. पण उगं आपल्या जिंदगीचं वाटोळं होलंय. पण जायचं कुठं म्हणून जात नाही. लोकाला लई बोलायला येतंय, लोक नाव ठेवत्यात विनाकारण, मग ह्याचं त्रास आहे. पण लोकाला कसं वाटतंय चुका हिचीच होती वाटत्या वाटतंय म्हणून जात नाही लोकांसाठी. नाहीतर आता काय राह राहायचं ह्याच्यापाशी काय हे नाही, ह्याची कॅपॅसिटी नाही बायको सांभाळायची. ह्याला मी सांभाळते, मी सांभाळून सुद्धा मला सुखी ठेवत नाही. त्याला म्हणते मी तुला सांभाळते, फक्त राहा आणि घरात सुख समाधान ठेव. मी सांभाळून सुद्धा ते नीट राहत नाही. मग त्याला कोणचा माणूस म्हणा, तुम्हीच मला सांगा, कमेंटमध्ये सुद्धा सांगा त्याला कोणतं माणूस म्हणा. जे जे नवरा चांगला आहे त्या बाईला वाटतंय खरंच हिचं चूक आहे, असं राहावं तसं राहावं, सगळं राहून भेटलं, सगळं कर्तव्य पार पाडलं, पण त्याचं काय राहायची तयार नाहीच. आज तर कालपासून त्याला म्हणते उद्या कपडे ते धुवायचे, काम लय आहे, उद्या जाऊ नको प्यायला म्हणून किती समजावून सांग काय सांग, नाही म्हणते ते ते मी जाणारच, मी उठायच्याच अगोदर साडेपाचलाच गेला आज तर. सुधारणार नाही, कधीच सुधारणार नाही.